One, two, three, start. नमस्कार, आज आपण आहोत जिल्हा परिषद प्रशाला सावरगाव या शाळेमध्ये शिकलेली पहिली ते दहावीचा जो सब्जेक्ट होता तो जिल्हा परिषद सारख्या सामान्य शाळेमध्ये शिकून आज आकाशाला गवसणी घालणारी नेहा नेताजी मगर या विद्यार्थिनीसोबत. खरं तर ही आमची विद्यार्थिनी आहे, पण आज ना 635 मार्क नीट या परीक्षेमध्ये घेऊन ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श विद्यार्थी ठरलेली आहे. आपण तिच्याशी हितगुज करणार आहोत. एका सामान्य शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आलेली नेहा आज 635 मार्क्स घेते आहे आणि एम्स सारख्या महाविद्यालयामध्ये तिचा नंबर लागतोय आणि वैद्यकीय क्षेत्रात आपल्या नावाचा डंका वाजवते. त्याबद्दल साधारणतः प्राथमिक शिक्षणाबद्दल तुझं काय मत आहे? दहावीपर्यंतच्या शिक्षणाबद्दल तुझं काय मत आहे? दहावीपर्यंत तुझं सामान्य शाळेमध्ये शिक्षण झालं, पण तू आज उत्तुंग यश संपादित केलं, त्याबद्दल जिल्हा परिषद प्रशाला सावरगाव बद्दल तुझं मत?
की मेन म्हणजे पहिली ते दहावीपर्यंत पासूनची जी शाळा होती ती खरंच खूप छान होती. तिथं आम्हाला नीट शिकवलं म्हणूनच आम्ही म्हणजे या इथपर्यंत मी या यशापर्यंत पोहोचू शकले. याचं मला खरं तर हे आहे, खूप प्राऊड फील करते मी.
11वी 12वी तू कुठे गेलीस?
11वी 12वी बारामतीला गेले.
बारामतीला गेली. त्यानंतर तू ऑनलाईन क्लास?
नंतर नाही, ऑनलाईन नाही, ऑफलाईनच केले.
हा, कुठल्या क्लासला?
RCC.
RCC ला लावली, RCC Latur. त्यानंतर तू अभ्यास किती वेळ करत होती दररोज?
अभ्यास साधारण म्हणजे ऑनलाईन लेक्चर म्हणजे लेक्चरच 7-8 तास व्हायचे आणि नंतर 4-5 तास सेल्फ स्टडीसाठी.
सेल्फ स्टडी म्हणजे दिवसभरात तुझा 24 तासापैकी किती तास अभ्यास होता?
साधारण 14-15 तास तरी, म्हणजे lecture plus self study.
14-15 तास. Self study किती वेळ करत होती?
साधारण 4-5 तास तरी व्हायचं.
4-5 तास. आणि दहावी पर्यंतच्या बेस बद्दल, म्हणजे आठवी नववी दहावीच्या बेस बद्दल तुला काय वाटतंय की तो बेस स्ट्रॉंग झाला, तिथं खरंच तर तुला भरपूर ज्ञान मिळालं, पुन्हा नंतर नीटला काय अडचण आली? जी की मराठी मीडियमची विद्यार्थिनी होती तू, तू इंग्लिशमध्ये मीडियम मध्ये गेली, म्हणजे नंतर 11वी 12वी इंग्लिश सायन्स मधून, त्याबद्दल काय अडचण?
हो. ते मला 11वी 12वी मला टफच गेलं तसं, कारण 10वीपर्यंत तर मराठीच होतं ना, आणि नंतर अचानक सेमी.
हा.
11वी 12वी तशी तर मला टफच गेली, पण नंतर झाली सवय नीटच्या क्लासेस.
हा. हा. पण तुला 635 मार्क्स मिळतील अपेक्षा होती?
हा. अपेक्षा म्हणजे गॅप घेतला होता एक वर्ष, त्याच्यामुळे झालं ते.
हा. पण 635 तुला जे मार्क्स मिळाले, तुला
हो.
750.
गेस कितचा काढला होता की मला एवढी पडतील?
मी 600 म्हणजे 640.
प्लस 640चा गेस काढला होता आणि तिला तेवढे मार्क्स पडले. आणि ती आज महाराष्ट्रामध्ये तुझा भारतामध्ये कितवा रँक आहे नीटला?
6700.
6780वा रँक आहे. म्हणजे या रँकच्या विद्यार्थ्यांना एम्स मिळू शकतात. तर तुझी इच्छा कुठल्या आहे, कुठल्या एम्सला जायची इच्छा आहे?
म्हणजे माझी तर एम्सला नाही आहे इच्छा, मी आपल्या इथलंच पुण्यातच बघते मी PG college.
PG college.
हा, ते पण टॉपचंच आहे ना महाराष्ट्रात.
हा, मग ते गव्हर्नमेंटच्या गव्हर्नमेंट कॉलेज आहे, तिथं फीस वगैरे नसते.
गव्हर्नमेंटच.
जसं की विद्यार्थ्यांना असतं, एम्स मध्ये गेल्यानंतर फीस नसते म्हणून जातात.
फीस नाही.
परंतु त्या कॉलेजला गेल्यानंतर तुला भविष्यामध्ये काय व्हायची, म्हणजे काय करायचं आहे आता पुढे भविष्यात, मेडिकल केल्यानंतर किंवा MBBS पूर्ण केल्यानंतर?
MBBS पूर्ण झाल्यानंतर म्हणजे स्पेशलिस्ट गायनोलॉजिस्ट.
गायनोलॉजिस्ट.
अरे बापरे.
आणि तुला ग्रामीण भागात म्हणजे आई वडिलांचा आधार, आई वडिलांचा पाठिंबा तुझ्यासारख्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी किती महत्वाचा ठरला? काय वाटलं तुला आई वडिलांबद्दल काय मत आहे?
त्यांच्याबद्दल तर काही मी सांगू शकत नाही. ते म्हणजे इतकं आनंदात आहेत ना, त्यांना पण वाटलं नव्हतं मी म्हणजे इथपर्यंत पोहोचू शकेल.
हा, तर एवढं तू आनंद त्यांना दिलास आणि याच्याही पुढे देत राहणार आहेस. मग तुझं पूर्ण शिक्षण झाल्यानंतर तुला UPSC, MPSC किंवा मेडिकल, भविष्यामध्ये तुला कुठल्या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे?
तसं तर माझा आत्ताचं गोल तरी UPSC तसं चालू आहे माझा विचार, पण हे झाल्यानंतर, कंप्लीट झाल्यानंतर.
UPSC. बरं, दहावीमध्ये तू कोणत्या क्रमांकावर, पहिल्या टॉप 5 मध्ये होती का टॉप 3 मध्ये होती?
टॉप 6.
टॉप 6. मला ते आठवत आहे की टॉप फर्स्ट विद्यार्थिनी जी होती ती फर्स्ट राहिली नाहीये.
6 मध्ये. हा. हा.
टॉप 6 मधली ही विद्यार्थिनी, मी गोळसगाव सरांसोबत चर्चा केल्यावर माझ्या लक्षात आलं की मी म्हटलं टॉप 5 मध्ये असावी नेहा, परंतु तू तर आता सांगितली टॉप 6 मध्ये.
6.
टॉप 6 मध्ये असणारी विद्यार्थिनी सुद्धा टॉप फर्स्ट मध्ये आणि मेडिकल सारख्या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेऊ शकते हे सिद्ध करून दाखवलं. आणि तू इतर विद्यार्थ्यांना काय प्रेरणा देशील, काय कसा अभ्यास करावा?
अभ्यास म्हणजे अभ्यास तर सगळे स्टुडंट करत असतात. मेन गोष्ट म्हणजे मला कोणत्या गोष्टीचं डिस्ट्रॅक्शन नव्हतं, फोकस फक्त स्टडीवरच होता.
तुझा आवडता विषय कोणता होता? Physics, chemistry, biology?
Biology.
Biology आवडता. आणि फिजिक्स केमिस्ट्रीचा अभ्यास कशा पद्धतीने केला होता?
फिजिक्स केमिस्ट्री म्हणजे क्लासमध्ये जे शिकवत होते त्याच्यावर जास्त फोकस करायचे आणि जास्तीत जास्त सेल्फ स्टडीमध्ये तर MCQ solve करायचे. म्हणजे बायोला कमी वेळ द्यायचे आणि फिजिक्स केमिस्ट्रीसाठी जास्त वेळ.
जास्त वेळ. तुझं मॅथ वगैरे होतं का? मॅथ नव्हतं.
नाही, मॅथ नव्हतं, पण 10th पर्यंत मॅथ चांगलं होतं माझं.
हा, ठीक आहे. ते हा बेस चांगला होता.
ते तर बेसला
हा, आणि खूप खरं तर सर्व शिक्षकांचा तुला पाठिंबा होता, गावाचा होता, शाळेचा होता. आज जिल्हा परिषद प्रशाला सावरगाव या शाळेचं, तुळजापूर तालुक्यातील हे गाव आहे, धाराशिव जिल्ह्यामध्ये येतं. या गावाचं नाव रोशन करणारी आपण नेहा आपल्यासोबत होती आणि तिनं आता वडिलांची इच्छा पूर्ण केलेली आहे, वडिलांची इच्छा आकांक्षा पूर्ण केलेली आहे. वडील शेतकरी आहेत, शेतकरी असताना तुला शिकवण्याचा अट्टहास त्यांनी केला, त्यांच्याबद्दल दोन शब्द.
त्यांच्याबद्दल तर काय बोलू, ते तर म्हणत होते म्हणजे बास म्हणत होते शिकायचं, तरी पण म्हणजे त्यांनी शिकवलं मला, हेच माझ्यासाठी खूप आहे. शिकवलं.
हा, शिकवलं, शिक्षण दिलं.
हो हो.
तुला जिल्हा परिषद प्रशाला सावरगाव बद्दल काय वाटतंय आता प्रशालेबद्दल?
मेन गोष्ट तर तिथंच आहे, तिथंच मी शिकले चांगलं, त्याच्यामुळेच मी एवढं म्हणजे इथपर्यंत पोहोचू शकले.
हा आलाय.
आणि आपल्या गावाचं नाव, शाळेचं नाव, आई वडिलांचं नाव, गुरुजींचं नाव रोशन केलं आणि खूप आनंद वाटला असेल आज तुला एवढे मार्क्स मिळाले.
तुम्हाला उतरला थोडा तिथं बाहेर चालू त्याच्या 6 नंबर आलं, घरी आलं.
तुझा आनंद त्या दिवशी, तुला ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी झोप आली का नाही?
म्हणजे नाही आली.
आनंदामध्ये माणसाला झोप येत नाही असं म्हणतात. नाही आली, असं होत आहे.
नाही आली.
आणि म्हणूनच आपण खरं तर नेहाच्या आनंदामध्ये तिला पारावून आणि झोप उडाली.
झोप उडाली. झोप उडाली.
आणि खरं तर आनंदामध्ये अशी गोष्ट होती, दुःखामध्ये अशी गोष्ट होती, परंतु प्रचंड आनंद देणारी आणि या सावरगावचं अभिमान उद्या चालून भविष्यात आई वडिलांचं नाव रोशन करणार. आपण होतो नेहासोबत आणि माझ्या माजी विद्यार्थिनीसोबत आपण गप्पा मारल्या. आम्हालाही आनंद वाटला की आमच्या नेहानं एवढं मोठं नाव केलं आणि या सावरगावचं नाव, शाळेचं नाव, हे आजही आम्ही कार्यक्रमामध्ये तुझ्या नावाचा उल्लेख केला. आनंद वाटला. पुढच्या प्रदीर्घ वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शेवटी नीटचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तू कसा अभ्यास करावा हे एक मिनिटामध्ये सांगशील?
अभ्यास म्हणजे बॅकलॉग काय ठेवायचं नाही. जेवढा रोजचा रोज स्टडी होतो ते करायचा आणि त्याची रिव्हिजन करायची, हे करत राहायचं. म्हणजे बॅकलॉग ठेवायचंच नाही, कारण ते राहिलं तर मग तसंच राहतं शेवटपर्यंत आणि नंतर होतच नाही स्टडी. करू करू असं म्हणतो आपण, पण ते होत नाही शेवटी.
Yes, thank you Neha. आपण खूप वेळ दिलात आणि आपल्यासोबत गप्पा मारल्या. नेहासोबत गप्पा मारताना एक स्पिरिट आलं होतं मनामध्ये, एक चेतना जशी शाळेमध्ये येते मला. निश्चित धन्यवाद, आपण नेहासोबत होतात. Thank you.
Thank you.